जय महाराष्ट्र मित्रांनो, Nikhil Fitness Club या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी एक महाराष्ट्रात सुरू असलेली नव नवीन नोकर भरती. मित्रांनो, ही भरती R C F L Mumbai अंतर्गत सुरू झालेली आहे. या भरतीसाठी तुम्हाला आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता ही बारावी पास, डिप्लोमा आणि पदवीधर आहे. आर सी एफ एल मुंबईच्या पी डी एफ जाहिरातनुसार ही भरती तब्बल तीनशे अठ्ठ्याहत्तर रिक्त असलेल्या जागा भरण्यासाठी करण्यात येत आहे आणि ही भरती ग्रॅज्युएट अप्रेंटिस, तंत्रज्ञ शिकाऊ आणि ट्रेड अप्रेंटिस या पदांकरिता आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक तुमच्यासाठी महत्त्वाची संधी आहे, त्याकरिता त्वरित या भरतीसाठी अर्ज करा. तुम्हाला या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. खाली सविस्तरपणे माहिती दिलेली आहे, त्यानुसार हा अर्ज करायचा आहे. या आपण यूट्यूब चॅ चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तरपणे माहिती देत असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला लगेच चालू करूयात. R C F L Mumbai भरती दोन हजार पंचवीस. पदाचे नाव ग्रॅज्युएट अप्रेंटिस, तंत्रज्ञ शिकाऊ, ट्रेड अप्रेंटिस. पदसंख्या ही एकूण तीनशे अठ्ठ्याहत्तर पदे रिक्त आहेत आणि नोकरीचे ठिकाण मुंबई आहे. शैक्षणिक पात्रता ही दहावी पास, डिप्लोमा आणि पदवीधर आहे. वय मर्यादा ही पंचवीस आहे. परीक्षेसाठी मित्रांनो कोणत्याही प्रकारची या ठिकाणी फीस आकारली जाणार नाही. अर्ज पद्धती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. तसंच अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चोवीस डिसेंबरपर्यंत आहे. ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी पदसंख्या ही एकशे ब्याऐंशी पदे आहेत आणि तंत्रज्ञ अप्रेंटिससाठी पदसंख्या ही नव्वद पदे आहेत आणि ट्रेड अप्रेंटिससाठी एकशे सहा पदे आहेत मित्रांनो. तसंच राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स भरती अर्ज प्रक्रिया ग्रॅज्युएट अप्रेंटिससाठी शैक्षणिक पात्रता ही पदवीधर आहे. तंत्रज्ञ अप्रेंटिससाठी डिप्लोमा शैक्षणिक पात्रता आहे. तसंच ट्रेड अप्रेंटिससाठी शैक्षणिक पात्रता ही बारावी पास आहे फक्त मित्रांनो. सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला खाली दिलेल्या आपल्या या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती क्लिक करून ऑनलाईन अर्ज वेबसाईटवरती पोहोचायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक फॉर्म येणार, त्या फॉर्ममध्ये सर्व महत्त्वाची माहिती भरण्यासाठी रिक्त जागा असतील. या रिक्त जागामध्ये तुम्हाला सर्व अचूकपणे माहिती भरायची आहे.
त्यामध्ये कोणत्याही प्रकारची मित्रांनो खोटी माहिती भरू नका, जेणेकरून आपला अर्ज यशस्वी पूर्ण स्वीकारण्यात येईल. या ठिकाणी तुम्हाला email I D, mobile number व इतर माहिती भरण्यासाठी रिक्त जागा असू शकते. रिक्त जागा असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी email I D, phone number भरायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला जर कोणतीही अडचण आ-, आली तर तुम्ही पी डी एफ जाहिरात वाचू शकता. पी डी एफ जाहिरात संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. ती पी डी एफ जाहिरात मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. ते टेले टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल तर तुम्ही जवळच्या ऑनलाईन सेवा केंद्रामध्ये सुद्धा जाऊ शकता. तिथून तुम्ही व्यवस्थितरित्या हा फॉर्म भरून घेऊ शकता. अर्ज भरून झाल्यास मित्रांनो तुम्हाला परीक्षा संबंधित व इतर माहिती ईमेल माध्यमाने दिली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला हॉल तिकीटसुद्धा ईमेलच्या माध्यमातून डाउनलोड करता येणार आहे. मित्रांनो, अर्ज करून झाल्यास मित्रांनो तुम्हाला एक वेळेस सर्व माहि-, भरलेली माहिती तपासून पाहिजे आहे. तर मग माहिती तपासून आपल्याला खात्री झाली की आपण अर्ज फॉर्म सबमिट करू शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती अपडेट कशी वाटली हे नक्की कळवा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, कारण की अशाच नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती बनवत असतो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.